आम्ही आमच्या बाप्पांना खाऊ देत आहोत. हा चमत्कार बघा.
नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. घरगुती गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतो हेच आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. तुम्हाला देखील तुमचा बाप्पा ठाणे लाईव्ह वर दाखवायचा असेल तर आमच्याशी आजच संपर्क करा. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत मुलुंड येथील तावडे आणि येवले कुटुंबियाच्या बाप्पाला भेट द्यायला. आपण जर पाहिलं तर यंदाचं त्यांचं 100रावं वर्ष आहे आणि कशा प्रकारे हा बाप्पा सजलेला आहे आपण अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत संपूर्ण कुटुंब जोडले गेले आहे. सर नमस्कार, काय सांगाल, 100रावं वर्ष आहे, यंदाचा बाप्पा कशा प्रकारे सजला आहे?
नमस्कार, मी राजेंद्र तावडे. आमचा यावेळेचा हा शतक महोत्सव असल्यामुळे आम्ही एक वेगळी काहीतरी थीम करण्याचा विचार केला आणि सतत 15 दिवसाची मेहनत करून आम्ही असा हा जेजुरीचा गड उभा केलेला आहे. आणि ह्या डेकोरेशनची एक खासियत आहे की आजकालच्या ह्याच्यात असं नाविन्य काय आपल्याला बघायला मिळत नाही. जे आमच्या आजी अगोदर क्रिएटिव्हिटीने आमचे आजी आजोबा आणि आमच्या अगोदरचे माझे वडील, माझे काका हे सगळं करायचे. पण त्यानंतर आज आता आम्ही ही बाप्पाच्या खाऊची थाळी बनवलेली आहे. या थाळीचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यावर बाप्पाचा असा खाऊ ठेवला की ही लाईट सगळी बंद होते आणि कळसाची लाईट चालू होऊन, ही फ्लॅश लाईट चालू होऊन एक खालनं गाणं वाजायला सुरुवात होते जेजुरीचं. आणि हा सगळा जो आम्ही ह्याला मटेरियल जे वापरलेलं आहे ते पूर्णतः इको फ्रेंडली आहे. कुठेही थर्माकोल किंवा कसला वापर केलेला नाही आहे. हे सगळं पुठ्ठ्याचं डेकोरेशन केलेलं आहे आणि अशा प्रकारे आम्हाला हे डेकोरेशन करण्यासाठी 15 दिवस लागले.
सर्व कुटुंबियांची साथ होती या डेकोरेशनला?
हो, हे करताना आम्हाला सगळ्यांनीच, आम्हाला माझे जे भाऊ आहेत सगळ्यांनी आम्ही मिळून जसा जसा वेळ मिळत होता तसं तसे येऊन आम्ही सगळे करत होतो.
नक्कीच आपण पाहतोय 100रावं यंदाचं वर्ष आहे. येवले आणि तावडे कुटुंबियाचा बाप्पा सुंदर असा सजला आहे, धजला आहे. भव्य दिव्य जय मल्हार म्हणजे जेजुरीचा देखावा या ठिकाणी साकार केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सर, मूर्तीचं काय वैशिष्ट्य आहे त्याबद्दल काय सांगाल?
मूर्तीबद्दल जास्त.
मूर्ती यावेळेला मी आमचा जो पार्श्वभूमी ठेवली आहे ती जेजुरीची पार्श्वभूमी ठेवलेली आहे. आमचा जो गणपतीची बसण्याची जी बैठक आहे तो टिटवाळा गणपती आहे, पण आम्ही त्याला ह्यावेळेला खंडेरायाचं हे दिलाय, रंग दिलाय. त्याला आम्ही फेटा आणि खास म्हणजे ते धोतर आम्ही नेसवलंय त्याला. धोतर आणि अंगावर जी शाल आहे आणि फेटा जो आम्ही आहे तो नेसवलाय, तर त्याच्यामुळे पूर्ण जी पार्श्वभूमी आहे ती खंडेरायाची आहे.
सर, यंदाचा 100रावं वर्ष आहे. गणेशोत्सव आपल्या घरी कशा प्रकारे साजरा होतो आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे?
आमच्याकडे आता जवळजवळ 1924 सालापासून आम्ही गणपतीची स्थापना करतोय आणि मी ॲक्च्युली दुसरी पिढी असल्यामुळे माझी जी अगोदरची पिढी आहे ते तुम्हाला चांगली माहिती देतील आम्ही कधी चालू केला आणि आम्ही कसं आजपर्यंत करत आलो.
बाप्पा 6 दिवस 5 दिवस आपल्या घरी विराजमान आहे, तर त्या पार्श्वभूमीवर वेगवेगळे काही सण असू द्यात, म्हणजे प्रत्येक दिवसाला काही वेगळं पण असणार आहे का आपल्या घरी?
हो, आम्ही पूर्ण 5 दिवस वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याच्यात महाआरती आहे, त्याच्यानंतर बायकांचा एक पारंपरिक नृत्य आहे, नवीन पिढी जी आहे त्यांनी अष्टविनायकचा हे साजरा केला आहे आणि असे पूर्ण 5 दिवस आम्ही वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेत.
पारंपरिक खेळ.
आणि सगळे पूर्ण म्हणजे मेन म्हणजे सगळे कलाकार जे आहेत यात भाग घेणारे हे सगळे घरचे आमचे परिवारातले सगळे कुटुंबातले मेंबर्स आहेत.
नक्कीच आपण पाहतोय सुंदर असा गणराया या ठिकाणी सजलेला आहे. 100रावं वर्ष आहे, नक्कीच स्पेशल असणारच. आपल्यासोबत या कुटुंबातील माहेरवाशिणी जोडल्या गेल्या आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. काय सांगाल, माहेरवाशीण आहातच, एक वेगळा आनंद आहे, त्यासोबतच बाप्पा आपल्या घरी विराजमान झालाय, आपला इतिहास काय, त्याबद्दल काय सांगाल आणि तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार, मी नेहा सावंत. आता 2024 हे शतक महोत्सव आहे. आमचं ॲक्च्युअली जो गणपती आमच्या घरी यायला लागला ते 1924ला. आता हा ज्यावेळेला गणपती आमच्याकडे माझे आजोबा अर्जुन येवले आणि माझी आजी सुभद्रा येवले, आता आमच्या आजोबांचं आणि आजींचं ज्यावेळेला लग्न झालं तर त्यावेळेपासून हा आम्ही काळ मोजलेला आहे. तसा 100 वर्षाचा काळ हा काही कमी काळ नाही आहे. म्हणजे आज कोणी 100 पूर्ण केली आहे गणपतीची, हे काहीतरी वेगळेपण आहे त्याच्यामध्ये. आता पूर्वी जसं माझी आत्या सांगत होती मला की आम्ही पूर्वी गणपती वसईवरून आणायचो, म्हणजे एवढ्या लांबून आम्ही राहायचो प्रभादेवीला, तिथून आम्ही गणपती आणायचो, वसईवरून आणायचो. आता आमच्या गणपतीच्या अशा तुम्हाला मी सांगते की आम्ही कसं म्हणायचं तर आम्ही बंगल्यामध्ये आमचा पहिला गणपती आला, तिथून तो गेला आमचा चाळीमध्ये 10 बाय 10 12 बायच्या खोलीमध्ये, तिथून पुन्हा आमचा आला तो मालाडला, तिथून पुन्हा आमचा आला तो मुलुंडला. हा पूर्ण प्रवास आमच्या गणपतीचा सुरू होता. आता मी तुम्हाला चाळीमधलं जे एक सांगते की आमची 10 बाय 12ची रूम होती, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये आमचा पूर्ण संसार होता माझ्या वडिलांचा.
त्याच्यामध्ये आम्ही त्यावेळेला हिमालयाचं डेकोरेशन केलं होतं. म्हणजे जेव्हा शंकराच्या डोक्यावरून गंगा वाहते तर ती आम्ही दाखवली होती. तर त्याचं तुम्हाला मला का सांगायचं वैशिष्ट्य की त्यावेळेला आमच्या घरातली जी काही उपकरणं होती ती वापरून आम्ही केलेलं होतं. कारण आम्ही आर्थिकदृष्ट्या काही एवढे सबल नव्हतो की बाहेरून सगळं आणायचं आणि करायचं. मग आम्ही काय त्याची कल्पना केली होती, तर आम्ही आतल्या बाजूला आमचं स्वयंपाक रूम होतं, तिथे आम्ही टाकी ठेवली होती आणि त्याला अशी छोटीशी तोटी सोडली होती. आणि ती आमच्या त्या हिमालयाचा जो पेपर होता त्याच्यावर आम्ही प्लास्टिक लावलेलं होतं आणि खाली आम्ही एक बालदी ठेवली होती. मग जेव्हा लोक आमच्याकडे बघायला यायची ना, का आम्ही असे धावत जाऊन ना तो हे चालू करायचं, हा नळ चालू करायचं आणि मग ते पाणी खाली यायचं. पण लोकांना ते माहिती नव्हतं की हे पाणी कुठून येतं, त्यामुळे लोकांनी त्याची मजा घेतली. त्याच्यानंतर आमचा गणपती बंगल्यात आला, बंगल्यातून चाळीत आला. पण बंगल्यात ज्या वेळेला आला तेव्हा आम्ही जनाबाई जातं दळताना दाखवलेली आहे, त्याचा फोटो पण आम्ही तुम्हाला देऊ. त्या फोटोमध्ये आम्ही ती छोटी झोपडी तयार केली आहे, जनाबाई ॲक्च्युअल जातं दळते. त्याच्यामध्ये माझ्या आत्याच्या मिस्टरांनी, त्यावेळी ते इलेक्ट्रिशियन होते, त्यांनी ते आम्हाला पूर्ण कसं जात्याचं हे करत ते त्यांनी दाखवलेलं. त्याच्यानंतर चाळीमध्ये आला तेव्हा आम्ही कृष्ण आणि अर्जुन, महाभारतामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला गीता सांगतोय, तर तुम्ही काय इमॅजिन करा आम्ही काय केलं असेल. आम्ही घोडे धावते दाखवलेले आहेत, म्हणजे तो त्यावेळेला आमचं स्टेज असं हलायचं. म्हणजे ही परंपरा जी आमची आहे, आम्हाला स्वतःहून आमचं सजावट करायला आवडते, आम्ही बाहेर कुठेही सजावट देत नाही. हे आमच्या कुटुंबाचं वैशिष्ट्य आणि त्याच्यामध्ये आमची संपूर्ण कुटुंब त्याच्यामध्ये, असं नाही की माझा भाऊच करतो, आम्ही माहेरवाशिणी पण त्या दरम्यान सगळ्याजणी येऊन इथे करतो. आमचे पण गणपती असतात, असं नाही की आम्ही सासरचा गणपती आमचा हे, ते गणपती करून आम्ही माहेरचं पण करत असतो. तर ही टोटल आमची परंपरा जी आहे. आणि आता मी त्याच्यानंतर मग मी तुला पुढचं थोडंसं सांगेन, पण ही आमची पूर्ण ह्याची परंपरा होती. आणि आत्ता जेव्हा आम्ही गेली 2 वर्ष हा शाडूचा गणपती आम्ही करतो. ॲक्च्युली शाडूचा गणपती आणणं, आता तसे आम्ही सगळे सिनियर सिटीजन आहोत, पण आपल्याला इको फ्रेंडली करायचं आहे, आपलं वातावरण चांगलं ठेवायचं असेल म्हणून आम्ही हा शाडूचा गणपती 2 वर्षापासून सुरू केलेला आहे.
यंदाच्या वर्षी देखील सगळ्या कुटुंबियांनी साथ देऊन हा बाप्पा साकार केलाय. 100रावं वर्ष.
यंदाची आमची कुटुंबियांची कमिटी होती आणि ती कमिटीचं रोज आमची एक एक मीटिंग व्हायची. म्हणजे त्याच्यात तुझं मी सांगितलं मेनूपासून, सजावटपासून, कार्यक्रमाच्या पासून हे सगळं आमची कमिटी ठरवायची. आणि दुसरं मला एक तुला सांगायचं की ह्याचं जे आर्थिक पाठबळ आहे ते कुटुंबियांनी दिलेलं आहे. आम्ही कोणतीही ॲडव्हर्टाइजमेंट केलेली नाही आहे, कुठूनही बाहेरून आमचा आर्थिक सोर्स नाही आहे. हे आम्हाला सगळ्या कुटुंबांनी हे शतक महोत्सव आम्ही आज
सर्व कुटुंबियांनी एकत्रच केलंय.
हातभार लावला आम्हाला खर्चासाठी.
हातभार लावलेला आहे आणि हे आमचं शतक महोत्सव नक्की गाजेल ह्याची मला पूर्ण खात्री आहे.
नक्कीच आपण पाहतोय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण येवले आणि तावडे कुटुंबियांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. मॅडम, काय सांगाल, गणपती आपल्या घरी विराजमान झालाय, कार्यक्रमाची पार्श्वभूमी काय, काय भावना आहेत?
आम्ही जेव्हा हे करायचं ठरवलं शतक महोत्सव, त्याच वेळेला पूर्ण करमणुकीचे जे काय किंवा काय कार्यक्रम होते ते करायची धुरा माझे मिस्टर सदानंद निकम आणि मी, आम्ही दोघांनी आणि नेहा सावंत, आम्ही तिघांनी ही कमिटी आमच्या तिघांची होती. माझे मिस्टर वेगवेगळी वाद्य वाजवतात, त्याच्यामुळे ऑर्केस्ट्रा तर आमच्या घरातच आहे आणि आम्ही त्या अनुषंगाने आम्ही भजन पूर्ण एक भजन मंडळी तयार केली. माझ्या सगळ्या बहिणी, माझे भाऊ, आम्ही 2 दिवसापूर्वी आम्ही भजन सादर केलं. काल आम्ही पारंपरिक सगळ्या माहेरवाशिणी, सासूर म्हणजे माझ्या वहिन्या वगैरे आम्ही सर्वांनी काल मंगळागौर खूप सुंदर सादर केली. आणि त्याच्या आधी आम्ही सगळ्यांनी आमची एक महाआरती असते, म्हणजे जी फक्त येवले आणि तावडे कुटुंबामध्येच, आणि जी आम्ही म्हणजे मला आठवते माझ्या लहानपणी, म्हणजे मी माझा पूर्ण गणपती 5 दिवस मी माझ्या मामांकडे असायचे आणि माझ्या मामांकडे जेव्हा आरती चालू व्हायची आणि जर आम्ही लहान मुलं कोणी आरती चुकलो तर माझे मामा रागाने असे मागे बघायचे. त्या भीतीपोटी आम्ही त्या आरत्या पाठ करायचो आणि माझ्या मामांचा कटाक्ष असायचा की कोणीही, इव्हन माझा नंतर माझ्या मामांच्या नंतर माझा मामेभाऊ, मोठा माझा मामेभाऊ की ज्याला आम्ही फॉलो करायचो की तो आरत्या म्हणायचा आणि त्याच्या पाठी आम्ही आरत्या म्हणायचो. त्याचा आवाज सुद्धा पहाडी आवाज होता त्याचा, अतिशय सुंदर, म्हणजे असं मंत्रमुग्ध व्हायचो आम्ही तो गाताना. आणि ते लहानपणापासून मी बघत आले आणि तो ज्या ह्याने आरत्या म्हणायच्या त्या आम्ही सगळ्या बहिणींनी त्या आत्मसात केल्या आणि तो कार्यक्रम आम्ही परवा सादर केला. ते अतिशय उत्कृष्ट आरत्यांचा कार्यक्रम झाला.
आणि आणखीन एक सांगायचं म्हणजे काल आमच्याकडे 4 पिढ्या प्रेझेंट होत्या त्या कार्यक्रमासाठी.
नक्कीच आपण पाहतोय 100रावं वर्ष आहे, त्यामुळे उत्सुकता आणि स्पेशल असं असणारच. सर, काय सांगाल, गणपती म्हटलं की स्पेशल असते आरती आणि भजन, तर कशा प्रकारे यंदाच्या 100व्या वर्षी कशा प्रकारे आयोजन केलेलं?
आयोजन आमचं दरवर्षीच असतं तसं, कारण आम्हालाच आम्ही ब्रेक म्हणतात ना, ब्रेक मिळाला ब्रेक मिळाला, तसं आम्ही सगळ्यांना साथ घेतो. भले तुम्ही थोडंसं बोला, कविता म्हणा किंवा आणखी काही करा, पण भाग घ्या, भाग घ्या, तुमची ती भीती जायला पाहिजे.
हा, म्हणजे दरवर्षी.
त्यानंतर आरती तर आमची मला वाटते तासभर तरी आरती चालते, ते पारंपरिक आरत्या आणि ज्या नेहमीच्या असतात त्या आरत्या वगैरे, आणि अशा प्रकारे ते करत असतो. आणि गाण्याचा कार्यक्रम दरवर्षी आमच्याकडे इथे असतो. आणि पूजा जेव्हा असते तेव्हा जागरणाचा दिवस म्हणून सगळे लहानपासून थोरांपर्यंत सगळे इथे हजर होतात इथे, आणि मजा येते. आणि आपलीच माणसं गात आहेत, आपलीच माणसं एकमेकांना दाद देत आहेत,
खूप उत्साहाचं वातावरण असायचं तिथे.
नक्कीच आपण पाहतोय 100रावं वर्ष, प्रत्येकामध्ये उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. मॅडम, काय सांगाल, बाप्पा घरी विराजमान झालाय, 100रावं वर्ष आहे, बाप्पासाठी नैवेद्यामध्ये काय असतं?
आमच्याकडे 6 दिवस वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य असतो. गोडाचा असतो, भाज्याही वेगवेगळ्या असतात आणि पूर्ण म्हणजे जेवण असं संपूर्ण 2 भाज्या वगैरे असं सगळं जेवण असतं नैवेद्याला.
यंदाचं 100रावं वर्ष आहे तर काय भावना आहेत?
खूप छान वाटते.
तर नक्कीच आपण पाहिलं तर संपूर्ण येवले आणि तावडे कुटुंबीय या ठिकाणी सजलेलं पाहायला मिळतंय. सुंदर असा देखावा यांनी या ठिकाणी साकार केलेला आहे. सर, काय सांगाल जाता जाता बाप्पाच्या चरणी काय मागणी असणार आहे?
बाप्पाच्या चरणी आमची एकच मागणी आहे की आमच्या सर्व कुटुंबाला सुखी ठेव. नुसतं आम्हालाच नको तर सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराट दे, सगळ्यांचं भलं हो, एवढीच मागणी.
आणि आमचं कुटुंब नेहमी असंच एकत्र राहू दे, हसत खेळत एकत्र राहू देत, हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
असं एकत्र
आणि उत्तम आरोग्य,
आणि खास करून
आमची पुढची पिढी ही अशीच सगळी,
उत्तम आरोग्य लाभो.
उत्तम आरोग्य लाभो. आणि ही जी आज आम्ही जे आजपर्यंतचे पूर्वीच्या पिढीपासून जे चालवत आलो, हीच पुढची पिढीने चालू ठेवू देत, हीच बाप्पाच्या चरणी इच्छा आहे.
ते पुढच्या पिढीने तसं चालू ठेवलं पाहिजे सगळं.
नक्कीच आपण पाहिलं मुलुंड येथील येवले कुटुंबियांचं.
आणि आम्ही नुसतं हाच भाग डेकोरेशन केला नाही तर आमच्या बिल्डिंगचा मधला पॅसेज आहे त्याला पण आम्ही सुशोभीकरण केलं, त्याला पण चांगलं व्यवस्थित सजावट करून डेकोरेशन केलेलं आहे तिथे, ते तुम्ही बघू शकता पाहिजे.
आणि आमची जी मिरवणूक झाली ना.
नक्कीच आपण पाहू शकतो, फक्त त्यांनी देखावा किंवा देवाराच न तयार करता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी येवले कुटुंबियांनी आणि तावडे कुटुंबियांनी सुंदर असं शतक महोत्सव स्पेशल या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या सोसायटीच्या पॅसेजमध्ये त्यांनी सुंदर असा डेकोरेशन तयार केलेला आहे.
हा लिफ्टच्या समोरचा पोर्शन आहे. इथे आम्ही शतक महोत्सव 2024 ही सगळी डिझाईन पूर्ण केलेली आहे. वर अशी लाइटिंगची आरास केलेली आहे.
हे सगळं तयार करायला किती दिवस लागले?
हे सगळं आमचं 15 दिवसात झालं. जसा जसा वेळ मिळत होता तसं तसं आम्ही येऊन करत होतो. या साईडला पण सगळे असं.
नक्कीच आपण पाहू शकतो गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे. या कुटुंबियांनी 100व्या वर्षानिमित्ताने सुंदर असा देखावा यांनी तयार केलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यासोबत अत्यंत सुंदर असं सुशोभीकरण पाहायला मिळालं. संपूर्ण कुटुंबीय एकत्र येऊन या ठिकाणी गणरायाची आराधना करत या ठिकाणी सुंदर असा गणेशोत्सव पार पडलाय. आपण पाहतोय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. तुम्हाला देखील तुमचा बाप्पा ठाणे लाईव्हवर दाखवायचा असेल तर आम्हाला संपर्क करा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा ठाणे लाईव्ह.